हॅलो मित्रांनो, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे अमित भोईर ब्लॉग चॅनलमध्ये. तर हॅलो मित्रांनो, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे अमित भोईर ब्लॉग चॅनलमध्ये. तर गाईज, आज गणपतीचा आठवा दिवस आहे आणि आता उठलो आपण तिला बघा तुम्हीच. तर आता आपण खालती जाऊ, देवाच्या पाया पडून जेवून घेऊ. चला, आणि उद्या पूजा आहे नानासांची. तर चला सध्या खालती जाऊ. तर गणपतीच्या पाया पडून घेऊ. 2 दिवस राहिलं शेवटचं. हॅवी ड्रायव्हर करा ना, आता आम्ही चाललो करणच्या पाठी. गाईज, आता आम्ही राईस खायला थांबलो. बाई, व्हेज राईस. नॉनव्हेज सारखी चव आहे. पण झोपलेलो म्हणजे रात झोपालती झोप पूर्णच नाही, आता खाली होत आरतीसाठी. काय बोलत बाजारात ना.
काय
नानी एकटेच केक खाता आणि अक्षर पापड काढता. जेवता. जिमशी आला की ना? हा ना गेला जिमला? स्पेशल फर्स्ट टाइम बघायला. हा हो. भाई, काम करा आपला, असं काय करता?
आता यांचा नाचून झाला आहे मम्मी सांगता आणि यो करता आता पत्ती गेलो अमोल दादा.
सुनीता नानीला केला ना घ्यायचा.
राजयोग आली आहे ना, मग राजयोग आली बाई व्हिडिओ दाखव.
तुला पाठवला मी.
परी करतो मी काल रात जिंकलो. कधी जिंकली परी? हा, कधी जिंकली?
50 रुपये.
50 रुपये जिंकली.
हा, मग पाच पाच केलं होतं.
ना ना, तसा नियमच झाला. भांडा जरासा आजूक आजूक. ए भांड जरासा, ए भांड आजूक सांग.
सुनीता नानीची भांडून नाही ना. ते
घे. ना ना ना, कोणलाच ना, मीच काय काय बघतो तू? नको, घे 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 बाबा घे.
मला एकदा बस झाला.
काय बघा धमकी देतो ना आपल्याला, कोणा सगळंच मारायचं.
हा, लय भारी आहे. वाज.
आई भाव म्हणे देवा मना पाव, देव अशाने पावाचा नाही रे.
आंबा आंबा.
पुढचा गाणं नाही, जाऊ दे जरा. अमर भाई.